नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आल्याचा जो खडा आहे तो चांगला आहे आणि जो स्टंप आहे तो पिवळा होत आहे. तर याचे प्रामुख्याने कारण काय आहे आणि त्याचे लक्षणं कसे असतात ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, आपण आल्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. आता तुम्ही बघू शकता आल्याचे जे काही जे स्टंप आहे एकदम जवळ स्टंप जे आहे एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेले आहे आणि एका ठिकाणी जे आहे तर इथं दोन ठिकाणी जे आहे का आपल्याला वेगळे वेगळे लक्षणं दिसून येत आहे. तर ते लक्षणं काय काय आहे आपल्याला ते बघायचे आहे. एक मिनिट, कॅमेरा थोडंसं जवळ घ्या. हे जे कंद आहे त्याला उपटायचं होतं पण तो डायरेक्ट उपटून आला, तर तुम्हाला दाखवतो मी. शेतकरी मित्रांनो, सांगायचं हेच आहे की हा जो कंद आहे याला जे का कुठल्याच प्रकारची सडन लागलेली नाही आहे, पण इथे जे का अळीने किंवा मग हुमणीने याला कट केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने जो कंद होता का हा असा पिवळा झालेला होता आणि त्याला इथे कट केल्यामुळे खालचा रूट झोन म्हणजे रूट जे आहे, पांढरी मुळं जी आहे ती पण चांगली आहे, बाजूचा जो कोंब आलेला आहे तो चांगला आहे, पण याला कट केलेलं पूर्ण एकदम लक्षात येत आहे की याचे लक्षणं काय आहे समजा. तर ही कुठल्याही प्रकारची सडन नाही आहे, हुमणी नाही, उदळीने किंवा मग काळी आळी जी असते समजा, तर तिने कट केल्यामुळे जे आहे का या प्लॉटमध्ये या कंदाला जो प्रॉब्लेम आलेला होता. पण त्याचबरोबर एक बाजूला पण एक कंद आहे, आपण त्याला पण चेक करू एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता हा जो कंद आहे तर याला कुठंच कट केलेलं नाही आहे, पण याला जे आहे की बघा बुरशीचे जे इन्फेक्शन झाले इथे हा कंद पूर्णपणे काळा पडलेला आहे. त्याचबरोबर जो स्टंप आहे तर त्याची जी साल आहे, शिरा जे आहे ते खराब झालेले आहे, चिकट झालं आहे पूर्णपणे आणि बुरशीचं याच्यावरती जे एक अटॅक झालेला आहे. त्याचबरोबर हे बघा, हे पण बघू शकता तुम्ही, जो स्टंप होता हा पूर्णपणे खराब झालेला आहे आणि ज्या खालच्या ज्या मूळ आहे तर त्या डिॲक्टिव्ह झालेल्या आहे, डेड झालेले आहे, निर्जीव झालेले आहे.
तर हे जे लक्षणं आहे शेतकरी मित्रांनो, हे लक्षणे जे आहे का हे बुरशीचे आहे. तर आपल्याला जे आहे का प्रिव्हेंटिव्हमध्ये 2-3 व्हिडिओमध्ये आपण माहिती दिलेली आहे की कुठले औषधे आपण याच्यामध्ये वापरले पाहिजे किंवा मग कुठले औषधे आपण याच्यासाठी वापरले पाहिजे. त्याचबरोबर जे हुमणीने आळीने याला कट केलं होतं, याच्यासाठी आपण जैविकमध्ये जर विचार केला तर मेट्रायझियम हे जैविक बुरशीनाशक, आपल्या जैविक कीटकनाशक जी जी बॅक्टेरिया आहे, साधारणपणे लिक्विडमध्ये जर घेतलं आपण तर 1 एकर क्षेत्रासाठी 1 ते 2 लिटरपर्यंत आपण घेऊन हे जे कट केलेलं आहे ते आपण चांगल्या प्रकारे आपण याला कंट्रोल मिळवू शकतो. त्याचबरोबर जर आपल्या प्लॉटमध्ये असे बुरशीचे इन्फेक्शन आपल्याला दिसत असेल तर आपण याला केमिकलमध्ये बाहेर कंपनीचे एलियट, त्याचबरोबर दुसरे बुरशीनाशक आपण हे जरी अवेलेबल झाले नाही तर दुसरे बुरशीनाशक आपण त्याला मेटलॅक्झिल 35% ते आपण साधारणपणे मेटलॅक्झिल साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी आपण त्याला 2 ग्रॅमपर्यंत आपण त्याची अळवणी आपण करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण इथे बघू शकता, इथे हुमणी आली होती. आपण जेव्हा बघितलं, ही जी हुमणी आहे तर ह्याशाच ज्या हुमणी असतात, त्याचबरोबर काळी अळी असते, तर ती प्लॉटला जे आहे का ते स्टंपला कट करत असते, तर त्याचा प्रादुर्भाव आपल्याला नंतर आपल्याला दिसून येत असतो. शेतकरी मित्रांनो, हुमणी, काळी अळी आले पिकामध्ये कुठल्या प्रकारचं डॅमेज करू शकते आणि त्याच्यापासून आपल्याला किती टक्क्यापर्यंत आपलं नुकसान होऊ शकतं, त्या आपण त्याच्यासाठी एक वेगळा व्हिडिओ आपण बनवणार आहोत. शेतकरी मित्रांनो, हे तुम्हाला दाखवायचं होतं याचे लक्षणं कसे असतात. दोन्ही दोन ठिकाणी जे कंद निघाले, वेगळे वेगळे लक्षणं होते. आपल्या प्लॉटमध्ये जर अशा प्रॉब्लेम जाणवत असेल तर निश्चितच आपण स्वतः आपण चेक करून आपण खात्री करू शकतो आणि आपण आपल्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली त्या प्रकारे आपण आपल्या प्लॉटमध्ये आपण ट्रीटमेंट घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि तुमचे जर मित्र असेल, आले अद्रक जर घेत असेल तर त्यांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.